खोरं लावतो म्हणला, निरोप टाकतो. चांगलंय. तुला तेवीस तारखेला जर ह्यांनी याड लावून नाही माघारी पाटील ना यायला पट्टेच नाही सांगणार सरपंच. तू काय येड्या बाबळी सांगत. ज्यांनी आणले ना त्यांना झिरविता सुद्धा येतं. माजू नाही. मी कसा गरीब आहे, सरळ आहे, मी पैसे मागायला लागलो ह्याच्या काय बापाचं. मला जे भीक मागितलं मी ज्याला द्यायचं ती देते, नाही तर म्हणते पुढच्या घरी जा. तुला काय करायचं, तू भीक माग. मी एका बागला जा जुळी घेतली, तू तू दोन बागला जुळी घेऊन फिर, हाय का तुझी दानत? मला पैसे कमी पडलं, मी मागितलं. आता तुम्ही ते म्हणतो बघा ह्याचं सात कोटी आहेत, आहेत ना, तुझे शंभर कोटी आहेत ना. तू शंभर कोटीवाला माझ्या विरोधात लढायला लागल्यावर मला पैसे कमी पडल्यावर मग बोलू का मी? त्याच्यापेक्षा भीक मागितलेली बरी. मदत करा म्हणणं काय गैर आहे का? मदत करणं म्हणलं तुम्हाला कोणाला गैर वाटलं तर असेल तर मला उठून प्रश्न विचार. तुम्हाला मी म्हणलं का बाबा, नाही नाही मला एवढे पैसे द्यावं लागेल असं कुणाला म्हणलंय का? बरं, तुमच्या गावातली कोणाची दोन एकर जमीन लिहून घेतली का मी? आणि कोणाचे पैसे दोन एकर जमीन घेऊन बुडवली का? कुंडली साहेबाचा कसा गेम वाजेल त्यांनी? तू म्हणतो ना सोन्याचा चमचा आणि हेलिकॉप्टर फिरतो आणि विमान फिरतो, अरे हे बेकार चोट धंदा बंद कर ना. म्हणतो राम शिंदेचा बाप सालकरी होता, थैक म्हणून घेत नाही कुणाचं. हाय का कुठे एवढ्या जाणार कुणाचा रुपये बुडीला घेतलाय कोणाकडून, कुणाला फसविलं? तू म्हणतो ना श्रीमंत, ह्यो धंदा का काढला का? तुम्हाला वाटतं का नाही? अहो सांगा ना, तुमचे भावकीचे पैसे बुडले ते. मी उपोषण सोडायला आलो नसतं तर विकेट पडली असती, सुताक पडलं असतं तुम्हाला. मग माझ्या बापाने सालं घातली, ही काही खोटं आहे का? आता एवढ्या मोठ्या माणसावर लढाई करायची म्हणजे पैसे लागते की नाही? तुमचं काय मत आहे? तरी मी सांगितलं की वा माझे पदाधिकारी आणि कार्यकर्ते गावगावचे, तुमची मान खाली जाईल असं मी कोणतं कृत्य करणार नाही, तेवढा स्वाभिमानी ठेवी. मी भीक मागत पण कार्यकर्त्याचा मान सन्मान ठेवी. अहो नुसतं स्टेजवर बसलं तर ते ब्लॉकच झालं ना, इतकं पैसा आला खाना खाना त्याच्यावर. गुगल बंद पडलं, फोन पे बंद पडलं. काहीतरी केलं असेल ना. सकाळी बेरड सर आले होते चहाला घरी माझ्या, दहा लाख रुपये घेऊन माणसं आले वेगवेगळी, त्यात एक आसामी अडीच लाखाची होती. त्याला म्हणलं पैसा रोख स्वीकारले जात नाही, तुला काय टाकायचे ते खात्यावर टाक, रोख पैसे घेत नाही. हा रेकॉर्ड राहत. एक रुपया देणाऱ्यांची संख्या लई आहे. त्यांना सुद्धा मी निवडून आल्यावर पत्र पाठवणार, तुझ्या एक रुपयाचा मला चांगला उपयोग झाला.
बसले बसले फोन गुगल पे करते, हा टाकून बघते. आता इलाज त्यांना सांग की जाते आता जास्तीचं टाका. त्याच्यामुळं तुम्हाला जी घमेंड आहे ना पैशाची, फक्त माझं एकच म्हणणे, आता इथून पुढचे चार पाच दिवस तुम्ही गावची राखण चांगली करा.
तुम्ही काय ताप देताय मला घेण्या देण्याचं? गबस गबस
तुम्ही सगळे गावातले कारभारी आणि करते लोक बोलले बापाजी, बरोबर ना? गावाची बूथची राखण चांगली करा. मोकार उरसोळा मारला, हिकून पळतोय तो, तिकून पळतोय तो, घेणं नाही देणं नाही, दानतच नाही ना. गेल्या निवडणुकीच्या टायमाला तेलाचे डबे देतो म्हणले, दिलेत का?
नाही.
ह्यांचं लय म्हणले आम्ही लय मोठे श्रीमंत आहेत, अदानीने पाचशे कोटी भेट पाठवली त्यांना. मी अण्णाला म्हणलं तुम्ही माघारी घेतली राव दोघांनी, मी सुद्धा घेतो ना. ह्या जर माणसाला आपल्या तालुक्यात तीन लाख पंचेचाळीस हजार मतदान आहे, पाच कोटी पाचशे कोटी भागिले तीन पंचेचाळीस, तीन लाख पंचेचाळीस हजार सुमित नारा, एका एकाला दीड दीड लाख रुपये येतो. ती जर त्यांनी गुगल पे हाणलं दीड दीड लाख रुपये सगळ्याच्या नावावर, काय करायचं मला तरी फॉर्म भरून? तुझी एवढी दानत आहे, मला म्हणलेलं कळलं नाही का तुम्हाला?
अहो ग्या ग्याला दिवाळीला म्हणले पैसे दिवाळी पाठवतो ना, आता कसे पाठवले त्यांनी?
कळलंय ना तुम्हाला? त्याला काय म्हणायचे, ती एका घरात समजा पाच लोक आहेत तर त्याच्या घरात साडेसात लाख रुपये जर आले तर काय आपलं दुखतंय का?
काय तू
काय निवडणूक लढवायची? मी आमदार आहेच ना राव,
आहे ना अजून चार वर्षे
नुसत्या गप्पा हाणतोय, घेणं नाही देणं नाही.
नाही.
अरे मी आमदार झाल्यावर ह्यो त्या सप्त्याला दोन गोण्या साखरेला द्यायला लागला, त्याच्या आधी दिली का कोणी? हात वर करा.
आपण दिले आपण.
रोहित पवारनी मी आमदार होण्याच्या अगोदर दोन गोण्या साखरेच्या सप्त्याला पाठवल्या बावीसच्या अगोदर, आठ जून दोन हजार बावीसच्या अगोदर. तर कोणाच्या गावात दिली असले तुम्हाला बोटवर करून सांगा. नाही दिली बाप्पाजी. पण गुण कसा आला, राम शिंदे आमदार झाल्या झाल्या सगळ्याला सुख लागले आता. आणि म्हणून हे सुख आपल्याला अजून वाढवायचे. कर्जत जामखेडच्या विकासाला दृष्ट लागली. आणि मी हवेत गेलो आता माझा बाप बारीक असल्यामुळे थोडंफार तर लाड करणार ना माणूस. आपला माणूस जगायला जर गेला करमाळ्याला, त्या पुण्या बिण्याला, मुंबईला, आणि झोपडपट्टीत राहिला तर कसा येताना येतो पॅन्ट भेंट कडक शर्ट बेंट मारून. तसं झालं माझ्याकडून, सर माफ करा. मी बी जॅकेट बेगाड एकदम कसा होता पडल्यावर परत जॅकेट कुणी बघितलं का माझ्या अंगात?
बघितलं का कोणी? मी जसं म्हणलं त्यांनी मी आमदार झाल्याच्या अगोदर त्यांनी दोन गोण्या साखर दिला, तसं मी पडल्याच्या नंतर जॅकेट घातलेलं बघितलं का? माझ्या लहरात आलं, कार्यक्रम झाला. खाते बी अशी होते म्हणला, मला खाते बी नाही कटाळून दिले. बारा खाती होती. साठ वर्ष झालं आपल्या मतदारसंघाला मंत्रीच होत नव्हता. मग आपला अनुशेष होता ना, पाच वर्षाला एक खातं, मग साठ वर्ष बारा पंचे साठ खाती, बारा खाती झालं बरोबर, हिसाब बरोबर. आता नवा बोर्ड एकूण परत चालू चोवीस ला. आता निवडून आलं सरकार आलं तर तुम्हाला माहिती, मी पडलो तरी मंत्री व्हायचं म्हणायचे का नाही लोक? पडल्यावर म्हणत होती का नाही? मी म्हणलो का कधी? नाही. त्याच्यानंतर मी आमदार झाले, विस्तार व्हायचा म्हणल्यावर मंत्रिपदाला नाव होतं का नाही? प्रदेशाध्यक्षाला नाव होतं का नाही? दहा वर्ष झालं प्रदेशाध्यक्षाला नाव चालू आहे. आणि मी विधान परिषदेचा सदस्य झाल्यावर सभापती नाव चाललंय का नाही? एकटंच आहे, दुसरं नाव नाही. आणि आता जर निवडून आलं सरकार आलं तर काय होईल? मी म्हणलंय का मी भावी मंत्री होणार आहे? काल गाड्यांनी भावी मुख्यमंत्र्याचा बोर्ड लावला जामखेडच्या सभेत, आणि भावी मुख्यमंत्र्याचं भाषण सुरू झालं. जशी माणसं हळूहळू मागं उठायला लागली, अगा बाया बाया बाया, अरे अरे अरे, काय लोकप्रियता वाढली रे तुझी. संजय राऊत म्हणला त्याला सरकारने परमिशन दिली नाही. अरे घोळगाल्या, त्यांनी सांगू दिलं, तू कुठं सांगतो? तो रोज तीन टाइम बोलतोय, तो बोललाय का? बोललाय का बापाजी? संजय राऊत सकाळ दुपार संध्याकाळ बोलतो का नाही? माझं हेलिकॉप्टर टेक ऑफ व्हायची परवानगी सरकारने एटीसीनी नाकार नाकारली, असं संजय राऊतांनी स्टेटमेंट केलंय का? नाही केलं. हे कसं सांगतो? मला यायचंच नव्हतं, त्याच्या ध्यानात आलं हे गेम झालेला आहे, कुठं टाइमपास करता तिथे जाऊन दुसरे एखादं सीट बघू, अशी माझी गोपनीय माहिती आहे आणि ती खरी आहे. आता तुम्हाला बरं वाटायला लागले, पुढच्या मिटिंगला जायचे, आपण सगळे जमलात, त्याच्या पुढची एक मिटिंग मी रद्द केली. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही बोलायला ह्याला बरं वाटतंय, तुम्हाला आल्यासारखंच वाटतंय, आणि ते परत माझ्या जॅकेटासारखं त्यासारखं होईल ना, तुम्ही काय ढिलं पडू नका, नाही तर असली गेम होईल ना आता तर
दादा हो दादा, आमच्या मेजरला कुणी फसावलं, ज्यावेळेस फसावलं त्यांनी तुम्ही जशी काम तुमच्या बगल राहून आमच्या गावात बंधारे केले.
करते तर सगळं होईल, त्याच्यामुळेच पडलो मी.
तुम्ही ऐका, ते आपल्याला आले, तुम्ही एक झाले, आम्हाला बी समाधान वाटलं.
बसा तुम्ही, बांधारा जास्त उपाडलं,
आता या टाळ ह्या गोष्टी.
बस बस, सुईच आहे सुईच आहे. मला वाटलं उलट होतं म्हणून मी तसं बोललो, काय अडचण नाही.
भारतीय जनता पार्टीचा.
सभेत असा योजना असल्याशिवाय मजा नाही. तो जवळला सभा झाली, jamkhed तालुक्याची सांगता झाली आणि त्या जवळच्या सभेमध्ये चार पाच जण होते आमचे खास सहकारी, राष्ट्रीय कार्यक्रम करून संबोधित करण्यासाठी. ते म्हणाले अरे हल्ला काढा, हल्ला काढा. अक्षरशः एवढ्या सभेत मधुबाबा म्हणले, उद्देशून म्हणले लपंगा सांगा, म्हणले लपंगा म्हणजे एक बोला ना चिडीचिप वातावरण, असा झटकून जागा डुप्लिकेट ह्याच्यासाठी बसविलंय म्हणलं त्यांना. अरे जे तुम्हाला कोणाला जमणार नाही ना ते पट्ट्या करून नाही लावलं तर मग बोला. आणि म्हणून बूथवर, आपल्या बूथवर सर्वाधिक मतदान मिळवण्यासाठी आपण इथून पुढचे वीस तारखेपर्यंत कष्ट करायचे, मेहनत करायच्या, सगळ्या व्यवस्था उभ्या राहिल्यात, मंडप द्यायचा आहे, टेबल ठेवायचा आहे, खुर्च्या ठेवायच्या आहेत, आपल्याला मिळालेल्या चिठ्ठ्या मतदारापर्यंत पोहोचायच्यात, मतदारांना समजून सांगायचे गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आपला काय हिशोब झालाय, काय अडचणी आल्यात, आपला काय कार्यकर्त्याचा, नेत्याचा, पदाधिकाऱ्याचा काय मान सन्मान राहिला नाही, त्याच्यामुळे हे आले आहेत, ते आपल्याकडे राज्यकर्ते म्हणून आलेत, परंतु हे व्यापार करायला आले ते कुणाचेच नाहीत आणि कुणासाठी काही कामं करीत नाहीत. सगळ्या माणसाचा शेलून तास खवडा केला. राजू काकाला जोडीदार होता तो गडी, राजू काका स्वाभिमानी असल्यामुळे इकडे व्यासपीठावर येऊन बसले. जो स्वाभिमानी नव्हता त्यांनी सगळा तालुका झाडून काढला. सगळे म्हणजे स्वाभिमानी यात्रा आहे, तू स्वाभिमान घाण ठेवलाय ना, चल बस गाडी काढ तालुका झाडून काढून त्यांनी झाडून. त्याच्यामुळे अशा पद्धतीची तिकडे वागणूक आहे सगळे माणसं. त्यामुळे बूथमध्ये आपल्या मताधिक्य मिळालं पाहिजे. आणि हिथंच सांगा, एखादा प्रश्न असा आहे की तुम्हाला त्या प्रश्नाचं गावातल्या माणसाला उत्तर देता येत नाही. आहे का काही प्रश्न? प्रश्न काय आहे का? गेल्या वेळेस डिप्या बंद करायच्या, आता डिप्या बंद करते का कोणी? डिप्या उतरीत आहे का? बिल मागतंय का? लाडक्या बहिणी खुश आहेत का नाही? मोदीचे तुम्हाला पैसे आले का नाही? गहून तांदूळ येतात का नाही? एक रुपयामध्ये विमा कचाटून मिळाला का नाही? मिळाला का नाही? कोणाला नाही मिळाला असं आहे का? दुधाला अनुदान मिळालं का नाही? त्याच्यानंतर लाईट बिल सांगितलं ना, त्याच्या आनंदाचा सीधा आला का नाही? मुलींना शिक्षण मोफत आहे का नाही? युवकांना स्टायफंड मिळालं का नाही? आणि राम शिंदे एस टीला अर्ध तिकीट आहे का नाही? आणि राम शिंदे कोणत्या गोष्टीत कमी आहे?
कांद्याचे भाव वाढले.
कांद्याचा भाव ऐंशी काय झालं आता? आता आहे का काय अडचण? दुधाची अडचण नाही, कांद्याची अडचण नाही. आणि राम शिंदेनी एम I D C मधल्या रद्द केली, मंजूर केली का नाही? मंजूर केली का नाही? काकासाहेब सांगा ना. हा, मंजूर केली. पाणी आणलं की नाही? वेळेवर पाणी येते का नाही? पाणी वेळेवर येते. आता काय प्रश्न राहिलाय? आता मी आमदार झाल्याच्या पुढे सगळ्यात जास्त निधी आणलाय.
अजितदादांनी दिलाय, देवेंद्र फडणवीस दिलाय, मुख्यमंत्र्यांनी दिलाय, आणला का नाही निधी? विद्यमान आमदारला आणता आला का? मी निधी आणला का नाही? कोणता प्रश्न तुम्हाला उत्तर देता येत नाही असं एकही राहिलाय का? नाही राहिला. राहिला असेल तर मला उभं राहून विचारा की आम्हाला गावात गेल्यावर लोक अशी म्हणतात. तसंही लई जर अवघड प्रश्न पडला तर सांगा ना, पडलेलाच आहे आपला गडी, आपला माणूस पडलेलाच आहे, पण निवडून आलेली काय दिवा लावला? एवढंच ध्यानात ठेव. आपल्या माणसासाठी आणि आपल्या भूमिपुत्रासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी, आपल्या अभिमानासाठी आणि कर्जत जामखेडच्या भविष्यासाठी आपल्याला मतदान हे भारतीय जनता पार्टी महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझा अनुक्रमांक नंबर दोन आहे. नाव राम शंकर शिंदे, चिन्ह कमळ आहे. त्याच्या खाली बघायचंच नाही दोन नंबरच्या, किती राम शिंदे असू द्या, त्याच्या खाली बघायचंच नाही. त्या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही माझ्या पाठीशी तुमचा आशीर्वाद, तुमची शक्ती निश्चित स्वरूपामध्ये द्याल आणि प्रचंड मताने निवडून आणल्याच्या नंतर मी या मतदारसंघासाठी, आपल्या विकासासाठी, आपल्या सन्मानासाठी, आपल्या मतदारसंघातील विकासाच्या विकास करण्याच्या भविष्यासाठी निश्चित स्वरूपामध्ये प्रयत्न करील अशी तुम्हाला या निमित्ताने ग्वाही देतो. फक्त निवडणुकीपर्यंत तुम्ही घाण राहू नका. एवढे पाच सहा दिवस तुम्ही या राजकारणासाठी, निवडणुकीसाठी, माझ्यासाठी, माझ्या सहकार्यासाठी द्या. पुढची पाच वर्ष सालगड्यासारखी सेवा करीन हा मी शब्द देतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रवेश संजय गायकवाड आहेत. संकेत सतीश बरबडे यांचा वाढदिवस साजरा.